ऐका आणि लक्ष असू द्या. पृथ्वी तलावरील सर्व बंधू आणि भगिनीनो, पहिली एक म्हण होती आणि आहे सुद्धा, देवाची करणी आणि नारळात पाणी. पण आज घडलं कसं? उभ्या विश्वामध्ये आगळी वेगळी करणी आणि तो देवाचा देव हे आला तथागताच्या चरणी, देवाचाही देव आला तथागताच्या चरणी. मी शाहीर अंकुश मारुतराव वाटोरे आणि कला संच परभणी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव नव्वद अठ्ठ्याऐंशी वीस शहाण्णव. बांधवांनो, वेरूळच्या लेणीमध्ये जो प्रकार, जो प्रसंग घडतो, जी घटना घडते ते आपल्याशिवाय सादर करत आहे. शांत बसावं आणि ऐकणार आहे. वेरूळच्या लेणीमधला प्रसंग सांगतो ऐका सारे जण. वेरूळच्या लेणीमधला प्रसंग सांगतो ऐका सारे जण. तिथं बुद्धमूर्ती वरती पडते सूर्याचे किरण, तिथं बुद्धमूर्ती वरती पडते सूर्याचे किरण. सूर्याच्या तेजोमय किरणानी मूर्ती ही चमकते सोन्यावानी. बुद्ध नामाचा निनांदे ध्वनी, परिसर जाते दादनानुनी. होते प्रफुल्लित सारे तिथले वातावरण, होते प्रफुल्लित सारे तिथले वातावरण. तिथे बुद्ध मूर्तीवरती पडते सूर्याचे किरण, बुद्ध मूर्तीवरती पडते सूर्याचे किरण. चौतीस लेण्यामधली ही एक, दहावा आहे तिचा क्रमांक. दृश्य बघूनी बघाया येतील लोक, मूर्तीच्या पुढे नमविती डोक. तन्मयतेने वंदिती या शांती दूताचे चरण, तन्मयतेने वंदिती या शांती दूताचे चरण. तिथं बुद्ध मूर्तीवरती पडते सूर्याचे किरण. दिनांक दहा अकरा बाराला मार्च महिन्यातील तीन वाराला घेऊन जाहो बाया पोराला, संदेश मी देतो लहान थोराला. गेल्या आठ वर्षापासून आज ही घडते प्रकरण, गेल्या आठ वर्षापासून आज ही घडते प्रकरण. तिथे बुद्ध मूर्तीवरती पडते सूर्याचे किरण. खोल गाभाऱ्यात आहे ही मूर्ती, पडती सूर्याचे किरण त्यावरती. दाही दिशेला पसरली कीर्ती, थकते झाले आकाशनी धरती. शाहीर वाटुरे सत्य लिहून आज करतो प्रसारण, शाहीर वाटुरे सत्य लिहून आज करतो प्रसारण.
तिथं बुद्धमुर्ती वरती पडते सूर्याचे किरण. तिथं बुद्धमुर्ती वरती पडते सूर्याचे किरण. वेरूळच्या लेणी मधला प्रसंग सांगतो ऐका सारे जण. वेरूळच्या लेणी मधला प्रसंग सांगतो ऐका सारे जण. तिथं बुद्ध, तिथं बुद्ध, तिथं बुद्ध, या बुद्ध मूर्ती वरती पडते सूर्याचे किरण. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, नमो बुद्धाय.